नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही, ऐकतो आम्ही, Bhukamp News YouTube channel. प्रेक्षको, आपण समाजामध्ये वावरत असताना सतत वंचित, शाळाबाह्य मुलं किंवा गोरगरीब विद्यार्थी या संदर्भात किंवा त्यांच्या जगण्यासंदर्भात ऐकतो आणि वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळ्या व्यक्तीकडून त्यांच्या कल्याणासाठी आम्ही कशा काय योजना राबवतो असं सांगितलं जातं आणि ते आपण ऐकत राहतो. तरीही मोठ्या प्रमाणात जे विद्यार्थी आहेत, कुटुंब आहेत, व्यक्ती आहेत, अनेक सोयी सुविधापासनं, संस्कारापासनं, शिक्षणापासनं, वैद्यकीय सुविधापासनं वंचित राहतात. विशेष करून विद्यार्थी जे आहेत, जे वंचित घटकातले आहेत, त्यांचं तर शिक्षणच होत नाही. अशा परिस्थितीमध्ये शरद झरे नावाच्या एका समाजसेवकानं, आज समाजसेवकच म्हणता येईल, त्यांनी माझं घर ही एक संकल्पना चालू केली आहे. आज आपण औसा तालुक्यातील बुदुडा शिवारात त्यांचं जे माझं घर वसाहत आहे या ठिकाणी आलो आहोत आणि त्यांच्याशी नेमकं विचारून घेऊ की नेमकं हे माझं घर कल्पना काय आहे. नमस्कार झरे साहेब.
नमस्कार.
काय हे माझं घर म्हणजे काय प्रकार आहे?
गेल्या 15 वर्ष 16 वर्षापासून मी सामाजिक जीवनात आहे.
होय.
मी 22-23 वर्षी गावचा सरपंच होतो, काही काळ पत्रकारितेमध्ये होतो.
हो.
सातत्यानं मला सामाजिक कामाची आवड तर होतीच, परंतु पुण्यात माझा काही काळ व्यवसाय होता.
होय.
तो व्यवसाय करत असताना मला सातत्यानं वाटायचं की बुवा आपण एक सामाजिक भूमिका घेऊन काम करत होतो, परंतु आता काहीतरी व्यवसाय करतोय.
हो. हं. हं. होय.
त्याच दरम्यानच्या काळामध्ये काहीतरी काहीतरी वेगळं अजून करावं आयुष्यामध्ये हे ठरवून वाटचाल करत असताना मला तिथं एक दोरीवर चालणारी डोंबारी समाजाची मुलगी दिसली आणि जेव्हा मी त्या मुलीपर्यंत गेलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की बुवा त्या माणसाला स्वतःचं घर नाही, गाव नाही, मतदान ओळखपत्र नाही, रेशन कार्ड नाही, कुठल्या सुविधा नाहीत आणि त्या मुलगा ते मुलं शाळेत जात नाहीत.
हो. होय.
आपल्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नेहमी म्हणायचे किंवा अनेक महापुरुषांनी, महात्मा फुलेंनी सांगितलं की शिक्षणाचं महत्त्व सगळ्यांना सांगितलेलं आहे.
बरोबर.
परंतु गेल्या 70 वर्षामध्ये आपल्या देशामध्ये आजही काही डोंबारी, गिसडी, मसनजोगी असे समूह आहेत की जे पोटाची खळगी भरण्यासाठी स्थलांतर करत असतात नेहमी आणि त्यांची मुलं शाळेपासून वंचित राहतात.
हो. हो.
शाळेत त्यांना घेऊन जाण्यासाठी असे विशेष प्रयत्न गेल्या 70 वर्षात झालेले नाहीत आणि मला ती विदारकता लक्षात आली. आणि विशेष करून ह्या मुलांमध्ये व्यसनाचं प्रमाण अत्यंत मोठ्या प्रमाणात आहे.
होय. लहान मुलामध्ये देखील पालक.
5-6 वर्षाची मुलंसुद्धा त्यांच्या आईवडिलाच्या सोबत ते व्यसन करतात.
होय. बरं, बरोबर.
तर मला ही गोष्ट लक्षात आली की शिक्षणाच्या अभावामुळं ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत आणि ह्या मुलांना आपण शाळेत आणलं पाहिजे.
हो.
म्हणून हे माणूस प्रतिष्ठानद्वारा संचलित माझं घर नावाचा हा प्रकल्प जन्माला
या प्रकल्पामध्ये किती विद्यार्थी आहेत आणि मग यांचं पालनपोषण कसं करतात? ते निवासी आहे का, काय पद्धतीचं आहे ते?
आला. हा संपूर्ण जो प्रकल्प आहे माझं घर, हा निवासी प्रकल्प आहे.
हो. हो.
तर हा गेल्या 5 वर्षापूर्वी सुरू केला.
हो.
बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यामध्ये पहिल्या सुरुवातीला हा उपक्रम सुरू केला.
हो.
तिथे एका माणसाने मला जमीन दान दिली.
हो.
त्या ठिकाणी आम्ही 2 वर्ष हा उपक्रम चालवला, परंतु त्यांनी आमच्या संस्थेच्या नावावर जमीन न केल्यामुळं आम्हाला ती जागा सोडावी लागली.
हो. हो.
तेव्हा आमच्याकडे निराधार एक 22 मुलं आलेली होती.
होय.
तर त्या मुलांना कुठं घेऊन जायचं? मग काही काळ आम्ही आंबेजोगाई शहरात भाड्याने खोल्या घेऊन तिथं राहिलो.
हो. होय. हं.
त्याच्यानंतर Latur जिल्ह्यातल्या काही माझ्या मित्रांनी, विशेष करून मी त्यांचं नाव घेऊ इच्छितो, चंद्रशेखर कत्ते मला Latur मध्ये तिथं बीडमध्ये येऊन भेटले आणि त्यांनी मला सांगितले की तुम्ही हा प्रकल्प Latur जिल्ह्यात सुरू करा, म्हणजे बंद पाडणार नाही, तुम्हाला त्रास होणार नाही, लोक तुम्हाला मदत करतील, शेवटी हे आपलं गाव आहे.
हं. हो. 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 बरं. हो.
म्हणून मी परत Latur कडे वळलो. काटगाव म्हणून एक गाव आहे कळंब रोडवर, तिथं मला शशीराव चव्हाण यांनी जागा उपलब्ध करून दिली.
हो. हं.
तिथे 1 वर्षभर थांबलो आणि त्याच्यानंतर या ठिकाणी मनोहरराव बदामे साहेबांनी मला ही 11 वर्षाच्या करारावर 1 रुपयाच्या भाडेतत्वावर ही जमीन मला या ठिकाणी दिली आणि हा प्रकल्प या ठिकाणी आम्ही उभा केला.
हं. बरं.
आज प्रकल्पामध्ये 55 मुलं आहेत, 17 मुली, 38 मुलं आहेत.
होय.
या प्रकल्पामध्ये भटक्या विमुक्तातले तर मुलं आहेतच, परंतु निराधार, एकल पालक, कला केंद्रावरले, रेड लाईट एरियामधले, ज्या कुठल्या कारणानं त्या मुलांचं शिक्षण थांबलेलं आहे तर ती सगळे मुलं घेतो.
होय. हं. होय. होय.
मला आवर्जून ह्या ठिकाणी सांगावं असं वाटतंय की भटक्या विमुक्तामध्ये अशी अवस्था आहे.
हो.
मला त्या एक घटनेचा परिणाम झाला.
होय. बरं.
एका महिलेला मी प्रश्न विचारला की बुवा एवढे मुलं तुम्ही कशाला जन्माला घालता?
होय.
तर ती महिला असं म्हणाली की आम्ही किमान 4 लेकरं जन्माला घालतो, 2 जगण्यासाठी आणि 2 मरण्यासाठी.
बरं.
त्याचं कारण असं आहे की ऊन वारा पावसामध्ये 2 मुलं दगावतात आणि 1-2 मुलं आमचे जगतात, म्हणून आम्ही जास्त मुलं जन्माला घालतो.
होय. होय. हं.
तेव्हा माझ्या लक्षात आलं की आरोग्यापासून सगळ्या सुविधापासून हे वंचित आहेत आणि शिक्षण जोपर्यंत जाणार नाही म्हणून ह्या सगळ्या मुलांना या ठिकाणी ठेवलो आहे.
हो. हो.
इथं हा प्रकल्प कुठल्याही शासनाच्या अनुदानाशिवाय चालतो, लोकसहभागातून हा प्रकल्प चालतो.
बरं. हो.
ही भटक्या विमुक्तातली मुलं आहेत, निराधार आहेत, वेगवेगळ्या ट्रॅजेडीमधली ही सगळे मुलं आहेत, म्हणून ह्या मुलांना आम्ही सुरुवातीपासूनच वेगवेगळ्या प्रकारचे कौशल्य या ठिकाणी आम्ही मुलांना शिकवतो आहोत. त्याच्यातून आम्ही काही वस्तू तयार करून ते मोठ्या प्रमाणात विक्री पण आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करतो.
हे महत्त्वाचं काम आहे. शिक्षणाबरोबर कौशल्यच महत्त्वाचं आहे. आता आम्ही आपल्या प्रकल्पामध्ये बघितलं तर शेणापासनं वेगवेगळ्या मूर्त्या तयार करणे आहे, आकाशकंदील बनवणं आहे, आणखी काय वस्तू आहेत. तर असं आपण काय काय बनवलं आहे? गणपती आहेत आणि किती उत्पन्न त्यातून मिळालेलं आहे?
याच्यामध्ये मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की सुरुवातीला हा सगळा जो प्रकल्प तुम्हाला मी दाखवला तर इथल्या 80% वस्तू ह्या जुन्या आहेत.
हो. बरं.
तुम्ही बसलेल्या खुर्ची असेल, ह्या ठिकाणचा हा टेबल असेल, तर ह्या सगळ्या जुन्या नव्या वस्तू, जुने कपडे घेऊन आम्ही हा प्रकल्प उभा केलेला आहे.
हो. हो. होय. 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 हो.
आणि लहानपणापासून कौशल्य शिकवणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही मुलांना एक शाळेबाहेरची शाळा म्हणून उपक्रम चालवतो.
होय.
मला सांगायला आनंद वाटतोय की ह्या दीपावलीमध्ये 2 लाख रुपयाचं उत्पन्न आम्हाला मिळालं.
हो. होय.
लोकांनीही खूप चांगला प्रतिसाद दिला.
म्हणजे काय केलं, काय आहे दीपावलीत?
आम्ही आकाशकंदील बनवले मोठ्या प्रमाणामध्ये.
हो.
36 काड्याचे आकाशकंदीलला आमची एवढी मागणी की 100 आकाशकंदील विकल्यानंतर आम्हाला 50,000 मिळाले.
हो. होय.
आणि छोट्या आकाशकंदिलाची क्रेज आहे लोकांमध्ये, तर ते आम्ही आकाशकंदील विकून 1 लाख रुपये आम्हाला आकाशकंदिलामध्ये मिळाले.
बर बर. अरे वा. हो.
लाखभर रुपये आम्हाला उटण्यामधून मिळाले आणि पूर्णपणे नॅचरल पद्धतीने ते उटणं आम्ही बनवलं.
हो.
पणत्या बनवलेल्या आहेत आम्ही या ठिकाणी. अशा गाईचं शेण, माती आणि थोडं 10% त्याच्यामध्ये एक मुलतानी माती, कारण ते जळू नये पंती म्हणून, अशा प्रकारच्या सगळ्या वस्तू आम्ही बनवून त्याची विक्री केली.
कशापासनं? शेण. बर बर. हो. बर बर बर. हो हो हो.
त्या विक्रीतून आम्ही एक आता बोलकी भिंत बनवतोय.
होय.
गणपतीच्या विक्रीतून आम्ही स्वतंत्र मुलींसाठी एक वसतिगृह बांधलेलं आहे.
बर.
त्याच्यानंतर आता आम्ही अशा अनेक वेगवेगळ्या वस्तू या ठिकाणी तयार करतो.
होय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आम्ही गेल्या वर्षी बनवला.
बर.
अनेक मंडळांना विनंती केली, 40-50 हजाराचा आम्हाला त्यातून किराणा उपलब्ध झाला.
हो. बर.
तर वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तयार करणे आणि त्या विक्रीतून हा प्रकल्प चालवणे.
हो. हो.
मला म्हणजे आनंद होतोय की 40% आम्ही स्वावलंबनापर्यंत गेलेलो आहोत.
बर.
येत्या 2 वर्षामध्ये हा भारतातला असा प्रकल्प राहील की कुठल्याही मदतीशिवाय, शासनाच्या मदतीशिवाय आणि हळूहळू लोकसहभागसुद्धा कमी करून आम्ही लोकांना विनंती करणार आहोत की आमच्या वस्तू विकत घ्या आणि त्या विक्रीतून आम्हाला मदत करा, आमच्या मुलांच्या कौशल्याचं तुम्ही स्वागत करा आणि त्या खरेदी करून आम्हाला मदत करा.
हो.
अशा सगळ्या वस्तू आम्ही या ठिकाणी बनवत आहोत.
गाईच्या शेणा आणि मूत्रापासनं उत्पन्न मिळतं आहे आपल्याला. अनेकांनी कोण भाकड गाई दिलेल्या आहेत, त्यातून मग भाकड गाई तर लोक सांभाळत नाहीत, आपण सांभाळतो आणि त्यापासून उत्पादन कसं घेतं, काय आहे, कशाचं उत्पादन आहे?
आता साधारणतः असं आहे की गाईच्या शेणाला आपल्याकडं अनेक दिवसापासून त्याचं महत्त्व आहे, गाईचं शेण आणि गोमूत्राचं.
बर बर. हो.
मुळात असं आहे की आम्ही गांडूळ खताचा एक शेड उभा केलेला आहे.
होय.
एका बेडमध्ये वर्षभरामध्ये 1 टन साधारणतः खत मिळतो. म्हणजे आमच्याकडे 4 बेड आहेत.
बर.
25 रुपये किलोप्रमाणे आम्ही तो गांडूळ खत विकतो.
हो.
त्यासाठी आम्हाला गाई हव्या होत्या.
होय होय.
मग आम्हाला तर कोणी दुधाच्या गाई देणार नाही या ठिकाणी.
देणार, बरोबर. हो.
मग आम्ही ते भाकड गाई जमा करून त्यांना चांगल्या पद्धतीने सांभाळल्यानंतर त्या गाई परत व्याल्या आणि आमच्याकडे दूध पण आहे.
होय. हो.
आज मला म्हणजे खूप आनंद होतो ह्या गोष्टीचा की माझ्याकडे 16 लिटर दूध आहे गाईचं. आज जर तुम्ही शहरामध्ये जर विचार केलात तर तुम्हाला दूध मिळणार नाही.
बर बर.
200 रुपये जरी दिलात तर दूध मिळणार नाही.
बरं. हो. होय.
माझ्याकडे ओरिजिनल दूध आहे.
हो.
तर अशा पद्धतीनं हा पर्यावरणपूरक उपक्रम आम्ही या ठिकाणी करतोय. गायी जमा केल्या, त्याच्यानंतर दुधाची व्यवस्था मुलांसाठी झाली, शेणाचा वेगवेगळ्या प्रकारचा उपयोग करून आम्ही वस्तू बनवतोय.
हो. हो. हो.
आज आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होम हवनासाठी लागणारे ज्या काही गौऱ्या आहेत तर ते बिस्किट स्वरूपामध्ये आम्ही त्या गौऱ्या मोठ्या प्रमाणात मुलांना घेऊन या ठिकाणी तयार करतो.
समेत, होय होय. बिलकुल.
वेगवेगळ्या प्रकारचे कौशल्य शिकवतो.
आणि या सर्व वस्तूला मागणी तशीच आहे?
आमच्या चांगली मागणी आहे मोठ्या प्रमाणामध्ये.
हो, म्हणजे उलट पुरवठा करू शकत नाही आपण त्या.
खरं पुरवठा होत नाही.
बरं बरं.
गोमूत्राचं तर जसं तुम्ही म्हणालात की गोमूत्र माझ्याकडे काही शेतकरी त्याच्यापासून चांगल्या वेगवेगळ्या प्रकारचं औषध तयार करतात.
होय होय. हो. औषध, बरोबर.
अनेक ठिकाणी लकव्यासारख्या औषधसुद्धा त्याच्यावर तयार होते.
हो, बरं बरं.
तर माझ्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये गोमूत्राला मागणी आहे.
होय.
गोमूत्र आम्ही देतो. इथल्या काही 2 स्मशानभूमीमध्ये सुद्धा 20 रुपये लिटर आमचं गोमूत्र विकत घेतलं जातं आहे.
बरं. होय.
गाईचं शेण आणि गोमूत्र हे 100% त्यातून आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तयार करून आम्हाला अत्यंत चांगले पैसे मिळतात.
हो. बरं.
म्हणजे साधारणतः शेण आणि गोमूत्रापासून महिन्याला 30,000 रुपये आम्हाला ह्या वस्तूपासून मिळतात.
हो.
आज साधारणतः 30 ते 40% आमचा प्रकल्प स्वावलंबी होण्यासाठी ह्या सगळ्या गायींचा आम्हाला हातभार लागलेला आहे.
हो. आता अनेक तरुण असतात ना, त्यांना कुठंतरी ITI सारख्या संस्थेमध्ये हे अशा वस्तू बनवण्यासाठी प्रशिक्षण घ्यावं लागते. तर तुम्ही या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं ट्रेनिंग देता? हे एवढे मास्टर कसे तयार होतात? चित्रकलेत आहेत, आकाशकंदील अत्यंत एक चांगल्या कलाकारासारखं ते बनवतात. कसं ट्रेनिंग कसं देता आणि कसे करतात, किती सहभाग घेतात यात?
ह्याच्यामध्ये सर असं आहे की आम्ही हा प्रकल्प चालवल्यानंतर तुम्हाला सांगायला काय हरकत नाही, कारण आम्ही आज अजून पावती बुक छापलेलं नाही.
हो. हो.
आम्ही लोकांना एकच आव्हान केलेलं आहे की आमचा प्रकल्प एकदा, दोनदा, तीनदा बघा आणि तुम्हाला योग्य वाटलं तर मदत करा.
होय. बरं.
आणि मदत इतकी करा की तुमच्या खिशाला त्रास नाही झाला पाहिजे, तुम्हाला जाताना इथून आनंद मिळाला पाहिजे, एवढीच आम्हाला तुम्ही मदत करा.
हो. बरं बरं.
आणि दोन प्रकारची मदत आहे, एक समयदान आहे आणि एक अर्थदान आहे.
होय. बरं.
तुम्हाला जर वेळ देत असेल, तुम्ही आम्हाला बादाडे सरांनी आकाशकंदील बनवायला शिकवला, चित्रकला तुम्हाला जे मी कलर खडून, म्हणजे मला वाटतं की Latur जिल्ह्यामध्ये एकमेव कलर खडून चित्र काढलेले असतील तर ते अर्जुन जंती नावाचा एक सोलापूर साताऱ्याचा एक मुलगा आहे, तर 12वी शिकणाऱ्या त्या मुलांनी आमच्या मुलांना 10 दिवसाच्या कार्यशाळेमधून चित्र काढायला शिकवले.
हो. हो हो हो. अच्छा, होय, बरं बरं. अच्छा, हो. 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 बरं. होय.
तर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना आम्ही विनंती केली की तुम्ही ते बनवायला शिका. यूट्यूब आणि गुगलच्या माध्यमातून, सगळ्यात मोठा गुरु आपण गुगल म्हणतो, आणि यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू या ठिकाणी तयार करतोय आणि मुलांना ते शिकवतोय.
हो. बरोबर. बरं. एक बघितलं की जिल्हा परिषदेसारख्या शाळेमध्ये ना 7वी 8वीपर्यंत विद्यार्थी गेले तर त्यांना साधं दुसरीतलं वाचता लिहिता येत नाही. तर आपल्याकडं तर शाळेत न जाता किंवा इथं थांबून विद्यार्थी चांगलं लिहितात, त्यांचं अक्षर हस्ताक्षर बघितलं तर अत्यंत चांगलं आहे. लिहायला वाचायला कशी काय त्यांना अशी प्रेरणा देता, कसं प्रशिक्षण देता तुम्ही?
माझ्याकडं सर हे सगळे जी मुलं आहेत ते वाडी वस्ती अशा अशा समूहातून आलेली मुलं आहेत की त्यांच्यावर परिणाम झालेला आहे, त्यांच्या घरामध्ये शिक्षणाचा कुठला गंध नाही आणि आपल्याकडे शिक्षणाबद्दलची प्रचंड भीती ह्या सगळ्या कम्युनिटीमध्ये ऑलरेडी आहेच. आपण ग्रामीण भागातून येतो, शिक्षणाची भीती आपल्याला दाखवली जाते. तर ह्या मुलांना शिकवणं खरंच एक चॅलेंजिंग काम आहे. मग सुरुवातीला आमच्याकडे सगळ्या प्रकारचे खेळ आहेत, म्हणजे आमच्या प्रकल्पातून मुलं शक्यतो पळून जात नाहीत. आले आले आम्ही मुलांना सगळे खेळ आहेत. म्हणजे जर तुम्ही आता एक थोड्या वेळातून जर बघितलात तर आमची मुलं तुम्हाला विटी दांडू खेळताना, गोट्या खेळताना, म्हणजे पारंपरिक सगळे खेळ आम्ही मुलांना शिकवतो. त्याच्यामध्ये मुलं चांगल्या पद्धतीने रमतात आणि हळूहळू आम्ही त्यांना त्याच्या कलेप्रमाणे घेतो आणि त्याच्यानंतर त्या मुलांना आम्ही शिकवतो. आणि जोपर्यंत त्या मुलाला लिहिता वाचता येत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत पाठवत नाही. आम्हाला अनेक लोक प्रश्न विचारतात की बुवा तुम्ही मुलं, पूर्वी आम्ही मुलं शाळेत पाठवायचं नाही, तर मुलांना तुम्ही शाळेत का पाठवत नाही, शाळेत पाठवलं पाहिजे. तर त्या पद्धतीने मग आम्ही विचार केला की पहिल्या सुरुवातीला शिकवतो आणि मुलगा ज्या दिवशी म्हणतो मला शाळेत जायचे आहे त्या दिवशी आम्ही त्या मुलाच्या हातामध्ये दप्तर देतो. मग तो रेग्युलर शाळेत जायला सुरुवात होतो. अभ्यासाची गोडी निर्माण करण्याचं जे काम आहे, माझी मिसेस संगीता आणि मी, आम्ही दोघांनी मिळून त्या मुलांना गोडी तयार केली आहे. अत्यंत चांगला, म्हणजे प्रत्येक वर्गात आज लालबहादूर शास्त्री शाळेमध्ये आमची मुलं शिकतात, त्या प्रत्येक वर्गात आमची मुलं पहिल्या क्रमांकाची आहेत सगळ्याच बाबतीमध्ये, चित्रकलेपासून ते भाषणापर्यंत, तर सगळ्या गोष्टीमध्ये आमची मुलं भाग घेत आहेत, चांगल्या पद्धतीनं ते शिक्षण घेत आहेत.
नाही, आता शाळेला सुट्टी आहेत आणि आपल्याकडे तर आज सुट्टीच्या दिवशी शाळा दिसते. हे मुलांची मानसिकता आहे का? नाहीतरी विद्यार्थ्यामध्ये सुट्टी म्हटले की आनंद व्यक्त करतात, हुरळून जातात विद्यार्थी, बाहेर खेळायला वगैरे जातात. पण आपल्या आज सुट्टीच्या दिवशी शाळा आपली चालू आहे.
खरं तर तुम्ही एका मोठ्या माध्यमामध्ये काम करताय, मोठा तुम्हाला ह्या पत्रकारितेतला अनुभव आहे. जर डोळसपणाने जर आपण ह्या सगळ्या जिल्हा परिषदेच्या शाळा, नगरपालिकेच्या शाळेकडे जर बघितलं तर अत्यंत वाईट ही दुर्दशा आहे. साधारणतः आपल्या इथं दीर्घ सुट्ट्या असतात उन्हाळ्याच्या, त्याच्यानंतर दीपावलीसारख्या सुट्ट्या असतात, गणेश उत्सव आहे, महापुरुषांच्या जयंत्या आहेत, इतक्या सुट्ट्या आहेत. तर ह्या सुट्ट्यामध्ये महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारचा तो आकडा आहे की 44% मुलांना मराठीमध्ये स्वतःचं नाव लिहिता येत नाही. दुर्लक्ष आहे, म्हणजे ह्या सगळ्या विद्यार्थ्यांकडे मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष होत आहे. तर ही मुलं शाळेतल्या मुलांना वाचता येत नाही, तर ही एक अत्यंत गंभीर असा हा सगळा प्रश्न आहे. म्हणून सुट्ट्यामध्ये मुलांच्या कलेप्रमाणे आम्ही एकतर त्यांना कौशल्य शिकवतो, खेळ घेतो आणि मग त्याला एक 2-1 तास अभ्यास घेतो. आणि मुलं स्वतःहून ते अभ्यास करतात. आमच्याकडे कुठल्याही पद्धतीचं बंधन नाही. मुलांना वाटलं आकाशकंदील बनवायचं तर आकाशकंदील बनवतात, होम हवनाची सामग्री बनवायची तर ते बनवतात, त्यांना राख्या बनवायची इच्छा असेल तर ते बनवतात.
कारण 1938ला महात्मा गांधींनी अशा प्रकारची एक नई तालीम नावाची शाळा सुरू केली होती आणि त्यांचं म्हणणं तेच होतं की लहानपणापासून लहान मुलं वेगवेगळ्या प्रकारची कौशल्य शिकतात.
होय.
मला आणखीन एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा असा वाटतोय की साधारणतः शाळेमध्ये 3 भाषा शिकवल्या जातात, एक मराठी, हिंदी, इंग्रजी.
हो. हो.
आता आमच्या मुलांना चौथी भाषा आम्ही कन्नड शिकवतोय.
बरं.
चौथीतला माझा मुलगा जेव्हा दहावीत जाईल तेव्हा माझ्या मुलाला किमान 10 भाषा येतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाषा पण शिकवतोय,
हो, अच्छा. म्हणजे प्रत्येक वेळी वेगवेगळ्या भाषा हे करणं.
वेगळ्या भाषा. तर माझ्याकडे एक कर्नाटकातून मुलगा आला दहावीचा, तो कर्नाटकातून आल्यामुळं तो मुलगा शिक्षक म्हणून काम करतोय.
हो. अच्छा, अच्छा. होय. हो. बरं, बरं.
आमच्याकडला सातवीतला मुलगा सहावीच्या मुलांना शिकवतो.
हो.
एकमेकाचा अभ्यास घेणं आणि तेवढ्या वेळासाठी आम्ही त्याला शिक्षक करतो, त्याच्या प्रकारे त्याला एक कॉन्फिडन्स निर्माण होतो.
हो. बरं.
तर मुलांमध्ये आम्ही सगळ्या गोष्टी निर्माण केलेल्या आहेत. या प्रकल्पामध्ये एकही पगारी माणूस नाही, इतक्या 55-60 लोकांचा हा उपक्रम आम्ही या ठिकाणी चालवतोय.
बरं.
तुम्हाला जर तुम्ही जर कधी माझ्याकडे निवांत आलात तर चुलीवर भाकरी बनवायला आम्ही या ठिकाणी मुलांना शिकवलेले आहेत.
होय. बरं.
आमच्या स्वयंपाकापासून सगळ्या कामामध्ये मुलं मदत करतात आणि या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मुलांना शिकवू शकतो आणि ते लहानपणीच आपण शिकवलं पाहिजे.
हो.
हाही आग्रह आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आहे की पालकांनी मुलांना जर मोबाईलपासून दूर ठेवायचं असेल तर घरामध्ये वाचन अभियान आपण राबवायला पाहिजे.
हो. बरं.
किमान काही वेळ म्हणजे मुलांनी पुस्तक वाचावं आणि आपण मोबाईल बघावं असं होणार नाही, तर आपण घरामध्ये सगळ्यांनी वाचन करायला पाहिजे.
हो.
म्हणून आम्ही इथं संध्याकाळी 1 तास मी माझे मिसेस मोबाईल बंद करून आम्ही सगळ्या मुलांसह अवांतर वाचनसुद्धा करतो.
बरं. बरं.
ह्याही गोष्टी आपण करणं गरजेचं आहे. काही मुलांना आम्ही आता शिलाईचं ट्रेनिंग पण या ठिकाणी देतो आहोत.
नाही, अनेकदा असं होतं ना, शाळेत शिकत असताना ती कंटाळवाणं शिक्षण म्हणून अनेक विद्यार्थी शाळा सोडून दिलेले असतात. या माझं घरमध्ये आपल्या तिथल्या शिक्षणाला वगैरे कंटाळून सोडून गेलेले काही विद्यार्थी आहेत?
माझ्याकडे जी काही मुलं आहेत तर ते काही जी माझ्याकडे मुलं आहेत तर ते त्यांच्या पालकामुळे गेलेत.
हो.
काही मुलं असे आहेत की जाताना ते माझ्याकडे रडले, अशिक्षित म्हणजे माझा हा प्रकल्प 3 ठिकाणी बंद पडला, काही लोकांनी अफवा पसरवल्या, ते तुमचे मुलं विकल भविष्यामध्ये, म्हणून त्या पालकांनी काढून घेऊन गेले.
बरं, बरं. रडले. बरं. हो. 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 बरं, बरं. होय, होय. हो.
कंटाळवाणा हा प्रकार आम्ही आमच्या प्रकल्पात ठेवलेला नाही.
नाही ठेवलाच नाही. बरं.
4-4:30 वाजल्यापासून संध्याकाळी 8-8:30 वाजेपर्यंत आमचा प्रोग्राम ठरलेला आहे.
अच्छा.
म्हणजे आमचे मुलं योगा, आपल्याकडे योगा दिवसादिवशीच योगा वेगवेगळ्या ठिकाणी होतो.
अच्छा, अच्छा. बरं. हो.
तुम्ही जर माझ्याकडे 5 वाजता आलात तर आमच्याकडे ते योगाचा क्लास चालू असतो.
बरं.
सगळ्या प्रकारची योगा आमच्या मुलांना येतात, सगळ्या प्रकारचे सूर्यनमस्कार आमच्या इथं मुलं करतात, सर्वांग सुंदर सगळा व्यायाम आमची मुलं करतात.
बरं. बरं.
तर त्याचे टप्पे ठरवले, त्यांना बोर होणार नाही, त्यांच्या कलागुणांचा विकास कसा करता येईल.
हो. हो. होय.
बालकांचं एक मानसशास्त्र आहे, तर त्यांच्या मनाला जपून त्यांना वेगळ्या पद्धतीनं जर आपण घेतलं, त्यांना काही बक्षिसाच्या स्वरूपामध्ये, स्पर्धेच्या स्वरूपामध्ये, ह्या काही शाबासकीच्या स्वरूपामध्ये आम्ही काही मुलांना शाबासकी देतो सगळ्यांच्या समोर, त्याचं कौतुक करतो.
बरं. होय. हो. हो, हो.
बाबा हर्षलनं आज शाळेमध्ये खूप चांगलं भाषण केलं.
हो, हो.
मग दुसरा मुलगा माझ्याकडे तुम्ही म्हणलं बाबा मला पण तुम्ही भाषण लिहून द्या, मी ह्याच्यावर बोलतो.
हं.
वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा पण आम्ही या ठिकाणी मुलांना घेऊन त्याला प्रेरणा देतो.
बरं.
तर अशा प्रकारची प्रेरणा जर शाळा महाविद्यालयातून, जिल्हा परिषदच्या जर शाळेत जर अशा प्रकारे प्रयोग केले गेले तर तिथेही होऊ शकतं.
हो. हो.
शाळेमध्ये, अनेक शाळांमध्ये तुम्ही सुद्धा बघितलं असाल की साधी एखादी पेटी नाही पुस्तकांची, अवांतर वाचनाची.
हो, बरोबर. हं, हं.
म्हणजे माझ्याकडे पहिलीपासून दहावीच्या मुलांनी काय वाचावं, जर कुठल्या शिक्षकांना किंवा कुठल्या संस्थाचालकाला जर वाटत असेल की मुलांना काय वाचायला द्यावं, नेमकं खुराक काय दिला पाहिजे त्या वयानुसार, तर पहिलीच्या मुलांनी काय वाचावं, दुसरीच्या काय वाचावं, आठवीच्या मुलांनी काय वाचावं, ती सगळी पुस्तकं या ठिकाणी माझ्या ह्या लायब्ररीमध्ये आहेत.
हो. हो. हं, हं. हं. होय. हं. बरं.
वेगवेगळ्या लोकांना भेटून मी ते जमा केलेले आहेत. जोंधळे सर म्हणून आहेत आंबेजोगाईचे, ते लहान मुलांनी काय वाचावं यांचा खूप चांगला अभ्यास आहे, तर त्यांनी मला ते पुस्तकांची भेट या ठिकाणी दिली.
हो. हो. अच्छा. बरं, बरं.
तर या माध्यमातून आम्ही मुलांना वाचनाची गोडी तयार करतो.
आता आपण एवढं अत्यंत चांगलं काम करता, या परिसरात मग भेट देणाऱ्यांची किंवा दानशूर व्यक्ती वगैरे आहेत का, किंवा असं मदत करणारे लोक या परिसरात, या जिल्ह्यात?
ह्याच्या संदर्भामध्ये हा जर माझा प्रकल्प पुण्या मुंबईसारख्या बाजूला राहिला असता तर अत्यंत चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करता आला असतं.
होय. बरं, बरं. हो. हो.
अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या प्रकल्पाच्या समोर अडचणी आहेत.
बरं. होय.
म्हणजे Latur पासून खरं बघितलं तर 12-13 किलोमीटरच्या अंतरावर हा प्रकल्प आहे, तरी लोकांचं म्हणणं आहे की बाबा Latur च्या आणखीन जवळ हा प्रकल्प असायला पाहिजे होता.
होय. बरं, बरं, बरं. होय, हो. हो, हो.
मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आव्हान करतो की बाबा तुम्ही ह्या ठिकाणी माझ्या प्रकल्पाला भेट द्या. निसर्गरम्य आहे, आपण जिथं बसलोय हा ऑक्सिजन पार्क आहे.
बरं, होय. होय. बरं.
Latur शहरामध्ये 15% ऑक्सिजन कमी झाले, तर बाबा इथं आमचं एक ऑक्सिजन पार्क तयार केलं.
होय, हो.
तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, 5वी 6वी 7वीचे मुलं असतील 10वीपर्यंतचे, तर निश्चितपणाने तुमच्याही मुलांना इथं आमच्याकडे घेऊन या.
हं. हो, हो. हं. हं.
मोबाईलपासून गेल्या वर्षी मी 50 मुलांना मोबाईलमधून बाहेर काढलो आहे.
बरं, बरं.
आम्ही काही बालसंस्कार शिबिरं घेतो आहे, उन्हाळी शिबिरं या ठिकाणी घेतो आहे.
होय. बरं, बरं.
आता लवकरच आम्ही काही दर 2 महिन्याला इथं शिबिर घेणार आहोत बाहेरचे 25-30 मुलांसाठी. तर आपल्याला सगळ्याला मिळून आपली जी मुलं मोबाईलमध्ये हळूहळू मोबाईल एडिक्शन जे काय ह्याच्या संदर्भात जी चर्चा सुरू आहे ते जर आपल्याला बाहेर काढायचं असेल तर निसर्गरम्य वातावरणात घेऊन जावं लागेल.
होय. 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 हं. हं.
कारण ज्या पद्धतीनं आपण म्हणतो आपलं शरीर पंचमहाभूतानं तयार झालं आहे, आज मातीचा प्रश्न नाही, पाण्याचा प्रश्न नाही, वेगवेगळ्या प्रकारचे आजार होत आहेत आणि आता 13-14 वर्षाच्या मुलाला शुगर होते.
हो. बरं. होय. होय.
म्हणून आमच्या प्रकल्पामध्ये आम्ही आमचे मुलं खूप सुंदर फळांचा केक बनवतात.
बरं.
आम्ही ते केक बंद केलेलं आहे, बेकरी सगळे पदार्थ या ठिकाणी बंद केलेले आहेत.
बरं.
तर त्यानिमित्तानं तुम्ही आम्हाला मोडमटकी द्या, हरभरे द्या.
हो. हो.
अशा म्हणजे तुम्ही केकला 2000 खर्च करण्यापेक्षा जर आम्हाला तुम्ही त्याच पैशातले जे एक 25-30 किलो जर मोडमटकी दिलात तर एक महिनाभर आमची मुलं त्या ठिकाणी त्याचा आम्हाला वापर करता येईल. तर अशा अनेक गोष्टी आम्ही बदल करतोय.
बरं. आपण अत्यंत चांगल्या पद्धतीचा हा प्रकल्प चालवतात.
जर तुम्हाला आव्हानच करायचं आहे तर दानशूरांनी किंवा कोण व्यक्तीने मदत करायची झाली तर कुठल्या स्वरूपात तुम्हाला मदत करायची आहे, कशी करायची आहे, कुठं करायची आहे? तुमचा मोबाईल देऊ इच्छित असेल तर मोबाईल नंबरही तुम्ही सांगू शकता आणि एक काय मदत समाजाकडून तुम्हाला अपेक्षित आहे या संदर्भात एक शॉर्टमध्ये सांगता येईल.
हां, हे खरं तर म्हणजे इथंही मला हा सगळा प्रकल्प लोकांच्या सहभागातून उभा केलेला आहे.
हां, तिकडे
म्हणजे लोक आम्हाला मदत करतच आहेत, परंतु ज्या पद्धतीनं 55-60 मुलं आहेत, आणखीन जर मला जास्त मदत झाली तर माझ्याकडं आता आपल्या बाजूचा बीड जिल्हा आहे, हा भारतातला सगळ्यात 2 नंबरचा जिल्हा जिथं मुलींची सगळ्यात जास्त कमी संख्या आहे, सगळ्यात जास्त मुली तिथं मारल्या गेल्या.
होय होय, कमी आहे. हो हो हो
तर 350 मुलींची नोंद आहे माझ्याकडं की ज्या बालविवाहाला जन्मलेले, म्हणजे तिच्या आईचा बालविवाह झाला, तिचा नुकताच चुलत बहिणीचा बालविवाह झालेला आहे, ही मुलगीसुद्धा त्याच कचाट्यात आहे.
हो. अच्छा अच्छा. हो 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 होय.
अधिक चांगल्या पद्धतीने जर समाजाने मला वेगवेगळ्या प्रकारची जर मदत केली तर निश्चितपणाने मला जास्त मुलांना या ठिकाणी संधी या ठिकाणी देता येईल.
हो
मी आताच तुम्हाला बोलताना म्हणालो की समयदान आणि अर्थदान दोन स्वरूपाचं तुम्ही मदत करू शकता.
होय
जसं आम्ही इथे एक ओपन वसतिगृह, ओपन वाचनालय या ठिकाणी आम्ही उभा केलेला आहे. वाचून झालेलं पुस्तक जमा करा.
हो
तुमच्या घरात एखादी वस्तू वापरात नसेल आणि तुम्हाला जर वाटलं ही वस्तू आमच्या ह्या प्रकल्पाच्या कामाला येऊ शकते, ते तुम्ही देऊ शकता.
होय.
Latur शहरामधला एक 50% कचरा, म्हणजे आज जो Latur शहरातला कळीचा मुद्दा झालेला आहे की तो कचरा हटवण्यासाठी असमर्थता प्रत्येकजण दाखवत आहे, परंतु मी तुमच्या माध्यमातून आव्हान करतो की आम्हाला जर लोकांनी मोठ्या प्रमाणामधले घरातल्या जर जुन्या साड्या आम्हाला जर उपलब्ध करून दिल्या आणि इथल्या जर काही कंपन्यावाल्यांनी जर थोडा पुढाकार घेतला तर माझ्याकडे काही विधवा घटस्फोटित महिला आहेत, त्यांच्या मी हाताला काम देऊ शकतो. आणि साधारणतः वर्षभरामध्ये Latur शहरातला प्लॅस्टिकचा जो कचरा आहे 50 ते 60% कमी होण्यास मदत होईल. आमच्याकडली मुलंसुद्धा आता शिवत आहेत, मुलांना मर्यादा येते, मुलांना कुठल्या प्रकारचं आमच्याकडे बंधन नाही. तर
म्हणजे कापडी पिशव्या तुम्ही ते शिवणार आणि
मोठ्या प्रमाणामध्ये सगळे हे आपल्या शिक्षक, प्राध्यापक, पत्रकारांच्या माध्यमातून माझं एक आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मिळून केलं तर ते होणार आहे.
हो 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 होय.
आम्ही मोठ्या प्रमाणात पिशव्या जमवल्या तर काही माध्यमाने ह्याची दखल घेऊन त्याचा अवेअरनेस जर आपण कॅम्पेनिंग जर मोठ्या प्रमाणात केलं शाळा, कॉलेज, महाविद्यालयामधून.
हो.
आता आम्ही मुलांचं पथनाट्य बसवतोय, मुलांना आग्रह करतोय की एक प्लॅस्टिकची पिशवी नष्ट होण्यासाठी 400 वर्षे लागतात, तर हे पृथ्वी हा निसर्ग आमच्यासाठी जिवंत ठेवा असं ते मुलं त्यांच्या आईवडिलाला जेव्हा आग्रह धरतील आमच्या मुलांच्या माध्यमातून, तेव्हा निश्चितपणाने Latur मधला हा कचरा आपल्याला दिसणार नाही.
हो हो.
आपल्या सगळ्याला मिळून ते करावं लागणार आहे. तर तो एक उपक्रम आमचा आता सुरू होतोय.
आता हे सर्व करण्यासाठी आपला मोबाईल नंबर काय सांगू शकता?
हां, मला जर आपल्याला तुम्हाला कुठल्या प्रकारची जर मदत करायची असेल तर हा प्रकल्प Latur पासून एक 15 किलोमीटरच्या अंतरावर बुधडा वांगजेवाडी म्हणून हे ठिकाण आहे, कारंजे खडी केंद्राच्या बाजूला टाटा मोटर्स म्हणून एक मोठी इथं कंपनी आहे, त्याच्या बाजूला माझं घर नावाचा हा प्रकल्प आहे.
बरोबर.
निश्चितपणाने ह्या प्रकल्पाला या ठिकाणी आपण भेट देऊ शकता.
माझा मोबाईल नंबर आहे 8805621337 हा माझा मोबाईल क्रमांक आहे. ह्याच्यावर तुम्ही मला संपर्क साधा. आणि हा निवासी प्रकल्प आहे, इथं आम्ही 24 तास असतो. तुम्ही कधीही या प्रकल्पाला जाता येता, या प्रकल्पाला आपण भेट देऊ शकता. Thank you.
नमस्कार. नमस्कार.